जरांगे सगळे सोयऱ्यांच्या अंमलबजावणीसाठी ठाम आहेत. त्याचाच भाग म्हणून आज सकाळी रास्ता रोको करायचं आणि संध्याकाळी धरणे आंदोलन करण्याचं आवाहन जरांगेंनी केलंय. तसंच आज संध्याकाळपासून गावातील ग्रामपंचायत कार्यालयासमोर किंवा गावातल्या मंदिरासमोर धरणे आंदोलन सुरू करण्याचं आवाहन देखील जरांगेंनी केलंय.
अंमलबजावणी होत नाही
उद्या बैठक घेत आंदोलनाची पुढची दिशा ठरवली जाईल.
हे समाजाला बघणार आहे.
तसंच बारावीची परीक्षा सुरू असल्यामुळे विद्यार्थ्यांना त्रास होईल असा प्रकार करू नका, असंही त्यांनी म्हटलंय.
फक्त माझी एकच विनंती, मराठा समाजाने शांततेत आंदोलन करायचे पहिल्यापासूनच, आजच नाही.
तर आंदोलनात समाजकंटक घुसतील, त्यामुळे रेकॉर्डिंग करायचा सल्लाही त्यांनी पुन्हा एकदा आंदोलकांना दिलाय.
तुम्ही आंदोलन करत असताना सगळी काळजी घ्यायची, शांततेत का इतक्या ताकदीनं करायचे ना की आपली संख्या बघूनच थोपाटलेले का कसं काय सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी होत नाही
त्या अनुषंगाने
हे समाजाला बघा.
अकरा ते एक याच वेळेत आज रास्ता रोको घ्या फक्त. आज चार ते सात या वेळेत घेऊ नका, अकरा ते एक या वेळेत घ्या शांततेत. आणि एकच्या नंतर आज रास्ता रोकोचं रूपांतर आपण आपल्या गावात शहरात धरणे आंदोलनात रूपांतर करायचे. उद्यापासून रास्ता रोको पंचवीस तारखेला उद्या आपली बैठक होणार आहे पुन्हा, कारण मला काहीतरी तुमच्याशी बोलायचंय समाजाशी. सगळ्या बांधवांना ज्यांना शक्य असेल त्यांनी उद्या अंतरावलीत यायचंय. इथं आता तयारी सगळी होती बैठकीची. शक्यतो तुम्ही सगळेच या, कारण उद्या मला महत्वाचं बोलायचं आणि शेवटचीच बैठक, निर्णायक बैठक घ्यायची आता उद्याची. फक्त आज एक लक्षात असू द्या, सगळे रास्ता रोको राज्यात होणारे हे एकदम शांततेत करा.